मग यांच्या दृष्टिकोनातून सद्गुण काय आहेत बघा, सद्गुण काय आहेत तर कॅरेक्टर चांगला असणे हे यांच्या दृष्टिकोनातून सद्गुण आहे. हाच शब्द त्यांनी आपल्या मंजुळे संदर्भात सुद्धा वापरला होता की ती सद्गुणी आणि हुशार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. पण यांच्या दृष्टिकोनातून सद्गुण आणि हुशार याच्यामध्ये काय डिफरन्स होतो, शिक्षण त्याच्यामध्ये येत नाही. कारण की मंज कालिंदीला जो ज्या तरुणाने मागणी घातली होती, बघा कालिंदीला ज्या तरुणाने मागणी घातली होती तो हुशार होता प्लस तो शिक्षित होता, ठीक आहे. पण आप्पासाहेब त्याच्याबद्दल सद्गुण हा शब्द वापरत नाहीत. म्हणजेच आप्पासाहेबांच्या दृष्टिकोनातून सद्गुण म्हणजे जी व्यक्ती ऐकून घेते, जी व्यक्ती उलट उत्तर देत नाही, जी व्यक्ती आपल्या आ, काय म्हणू शकतो आपण त्याला कॅरेक्टरला धरून आहे, त्याला ते सद्गुण म्हणतात. हीच गोष्ट मंजुळेबद्दल हे काय बोलतात, मंजुळेला ते सद्गुणी मानत नाही, सद्गुणी नाही, मंजुळा सद्गुणी नाही. आप्पासाहेबांच्या दृष्टिकोनातून ती सद्गुणी नाहीये. का सद्गुणी नाहीये तर तिने विवाह बाह्य संबंध ठेवून अनेक लोकांसोबत ती सोबत राहिली, चार पाच लोकांसोबत सोबत होती आणि त्याच्यानंतर ती चिंतोपंतांशी एकनिष्ठ राहिली. हे असं पॅसेजमध्ये आपल्या पॅसेजमध्ये म्हणतो आपल्या कादंबरीमध्ये आलेलं आपल्याला बघता येतं. म्हणजे मंजुळा शिक्षित आहे, ती अर्थार्जन करते, ती हुशार आहे, पण ती सद्गुणी नाहीये हे आप्पासाहेब आपल्याला सांगतात. बघा, शांता अर्थार्जन करत नाही, शिक्षित आहे, ठीक आहे, अर्थार्जन नाहीये पण शिक्षित आहे आणि सद्गुणी आहे आप्पासाहेबांच्या दृष्टिकोनातून. तेच मंजुळा शिक्षित शिक्षित आहे पण सद्गुणी नाहीये हे यांना इथं सांगायचं आहे. आप्पासाहेबांच्या दृष्टिकोनातून कसं आप्पासाहेब कसं बघतात इतर लोकांकडे हे आपल्या इथं बघायचं आहे. बघा आता हे मी इतकं डिटेल जाऊन तुम्हाला का सांगतो आहे, दोन हजार पंचवीसचा प्रश्न जर आपण बघितला की दोन हजार पंचवीसच्या याच्यामध्ये याच्यामध्ये वीस मार्काला जो प्रश्न आला होता की ब्राह्मण कन्या या कादंबरीमधील दुय्यम पात्रांनी कादंबरीला उठाव आणला आहे. मग दुय्यम पात्र आणि प्रमुख पात्र कोण आहे? प्रमुख पात्र म्हणजे कालिंदी आहे आणि इतर सर्व पात्र जे आहेत दुय्यम आहे. म्हणून आपल्याला याच्याबद्दल माहिती पाहिजे, याच्याबद्दल माहिती पाहिजे आणि याच्याबद्दल माहिती पाहिजे. याच्या व्यतिरिक्त मग आपल्याला शिवशरण आप्पा माहीत पाहिजे. मग याच्या विरुद्ध याच्या पुढे आपल्याला एस्तेर नावाची जी हिची मैत्रीण आहे ती माहीत पाहिजे, सत्यव्रत नावाचा जो भाऊ आहे त्याचे विचार आपल्याला माहीत पाहिजे, वैद्यनाथ स्मृती जे येते पुढं ते आपल्याला माहीत पाहिजे. मग इतक्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. म्हणून खूप वेळा वाचण्याची गरज नाही, तुम्ही दोन तीन वेळा वाचा.